kalki 2898 या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आहे. या चित्रपटाच्या 4 दिवसांच्या कमाईचे आकडे पाहूयात. प्रभास, दीपिका पदुकोण आणि अमिताभ बच्चन यांचा kalki 2898 AD हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करत आहे. या चित्रपटाने 4 दिवसात भारतीय बॉक्स ऑफिसवर 300 कोटींचा टप्पा ओलांडला आहे. इतकंच नाही तर नाग अश्विन दिग्दर्शित हा चित्रपट हिंदी बॉक्स ऑफिसवरही भरपूर कमाई करत आहे. चला पाहूया चित्रपटाची कमाई. प्रथमतः 2024 वर्षात सर्वाधिक कमाई करणारे सिनेमा पाहूया. सॅन्डलच्या आकडेवारीनुसार आतापर्यंत ऋतिक रोशनचा फायटर हा चित्रपट 2024 सालातील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट होता. पण आता kalki 2898 AD हा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला आहे. फायटर या चित्रपटाने 212.79 कोटी रुपयांची कमाई केली होती. आता kalki 2898 ADने 4 दिवसात 302.4 कोटी रुपयांची कमाई केली आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षातील सर्वाधिक कमाई करणारा kalki 2898 AD हा चित्रपट ठरला आहे. kalki 2898चे 4 दिवसांचे कलेक्शन पाहूया. दिवस 1 गुरुवार 95.3 कोटी रुपये, दिवस दुसरा शुक्रवार 57.6 कोटी रुपये, दिवस तिसरा शनिवार 64.5 कोटी रुपये, दिवस चौथा रविवार 85 कोटी रुपये, एकूण 302.4 कोटी रुपये असा आहे. प्रभासच्या चित्रपटाने केवळ तेलुगूमध्येच नव्हे तर हिंदीतही चांगली कमाई केली आहे. 4 दिवसात हिंदी बॉक्स ऑफिसवर चित्रपटाचे एकूण 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त कमाई केली आहे. चित्रपटाच्या हिंदी व्हर्जनने पहिल्या दिवशी 22.5 कोटी, दुसऱ्या दिवशी 23 कोटी, तिसऱ्या दिवशी 26 कोटी तर चौथ्या दिवशी चित्रपटाने 39 कोटींची कमाई केली आहे. एकूण 110.5 कोटी रुपयांची कमाई केली आहे. अमिताभ बच्चन यांनी या चित्रपटात अश्वत्थामाची भूमिका साकारली आहे, तर प्रभास हा भैरवाच्या भूमिकेत दिसत आहे.
अभिनेत्री दीपिका पदुकोणने सुमतीची भूमिका साकारली आहे.
सुमतीच्या पोटी कल्कीचा जन्म होणार असतो. भैरव हा सुमतीच्या गरोदरपणात काळजी घेत असतो. या चित्रपटात मोठ्या प्रमाणात ॲनिमेशनचा वापर केला गेला. विशेष म्हणजे अमिताभ बच्चनचा रोल प्रशंसनीय आहे. चित्रपट पाहण्यापूर्वी प्रेक्षकांना प्रश्न पडतो की कल्कीच्या भूमिकेत प्रभास असेल, पण तसे नाही, कारण कल्कीचा अजून जन्म व्हायचा आहे. ते आपण कल्की पार्ट 2 मध्ये पाहणार आहोत. या चित्रपटात प्रभासने महाभारतातल्या कर्णाची भूमिका साकारली आहे आणि दक्षिणात्य चित्रपटातील टॅक्सीवाला सुपर हिरो विजय देवरकोंडा हा अर्जुनच्या भूमिकेत आपल्याला दिसतो आणि मुख्य भूमिका प्रभासचीच आहे. तर या चित्रपटात प्रभास कोण असतो, कर्ण कसा होतो, तो अभिनय कसा केला हे आपल्याला चित्रपट पाहिल्यानंतरच कळेल.